पडती सुताराच्या पेड, पडती सुताराच्या पेड.
सुताराच्या पेड, पडती सुताराच्या
या
नागराचा विचार नागराचा.
या नाग
असा नागराचा दांडा असा.
नंदी केसरी दोन्ही बैल.
नंदी केसरी दोन्ही बैल, नंदी केसरी दोन्ही बैल.
ना.
नंदी केसरी दोन्ही बैल, नंदी केसरी दोन्ही बैल.
डोई मांडला विचार, डोई मांडला विचार.
डोई मांडला विचार, डोई मांडला विचार. कड्या डोलीला.
अगं तू नवऱ्याची आई, अगं तू नवऱ्याची आई.
अगं तू नवऱ्याची आई, अगं तू
गहू वाळीला चोळीला, गहू वाळीला चोळीला.
भरावा.
आठवा तांदळानं भरावा, आठवा तांदळानं भरावा.
आठवा तांदळाना भरावा, आठवा तांदळाना भरावा.
आठवा कशानं भरावा, आठवा कशानं भरावा.
आठवा कशाना भरावा, आठवा कशाना देऊ.
याचा घन जगातीला, याचा घन जगातीला.
याचा घन जगातीला, याचा घन जगातीला.
पांडुरंग हा नवरा पांडुरंग.
हा नवरा पांडुरंग, हा नवरा पांडुरंग.
याचा घन जगातीला.
ए पिल्लू.
अविराच्या हातात लाट नाही देऊ का? लाटते जसं धर अविरा. लाट पुऱ्या, लाट पुऱ्या, लाट.
हम्म बँड बँड वाजवते ती.
आकाशातल्या चंद्राला कशाला बघायचं निरखून, आकाशातल्या चंद्राला कशाला बघायचं निरखून, ऋषिकेश सारखा हिरा एकदाच घेतला पारखून.
अरे वा.
अरे बापरे, काय खरंच नाव आहे का काय? खरंच हिरा मिळाल्या बरं का.
काळे मणी जोडले, लाल मणी तोडले, अविनाश रावांसाठी
आई बाप सोडली.
पिंडीला बेल
ते पाहताय दोन्ही
झालं.
मनोहररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अगं आता श्रीकृष्ण अं, गुलाबाचा हार घालते श्रीकृष्णाच्या गळ्यात, धर्मेंद्र पंतांचं नाव घेते बहिणी भाच्या जावांच्या मेळ्यात, नंदांच्या मेळ्यात.
अरे वा.
हे बघ, चांदीच्या ताटात सोलून ठेवते केळी, धर्मेंद्र पंतांचं नाव घेते पुऱ्यांच्या वेळी.
अरे वा.
ये ना मग.
कधी येऊ? आता परवा येणार आहे मी, नक्की येणार आहे.
अगं दोन दिवस आधीच निघायचं ना मग.
अगं पेपर चालू आहे ना त्याचे, म्हणून थांबले. आता परवा येईल.
ए नाही तर रड ना थोडी, अजून दिसत नाही.
त्या पण तुम्ही पण तिकडे सासूबाई छोट्या.
बरं का पोरग तू रडत नका जाऊ नाही आता असं डायरेक्ट.
डायरेक्ट नाही ताई, डायरेक्ट नाही रडायचा, हळूहळू सुरुवात करायची रडायला.
आम्ही आम्ही त्यांना कधी रडताना पाहिलेलंच नाहीये.
बरं का नाही ताई, हळूहळू रडायला सुरुवात करायची, डायरेक्ट नाही रडायचं.
अरे अरे त्याच्यामुळं थोडं जवळ दिलं पाहिजे तुला. थांबा थांबा, आजीला जाऊ द्या.
ये मग.
तेजू तेजू
हे काय तेजू आहे पोऱ्या लावून राहिली इथं जरा का.
दिसल्या नाही का
बाय बाय.
सरकारी कायदा कायदा राजेंद्रांचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
काय फायदा?
हे बघ, अरे फोटो फोटो नाही काढायचा का? हा
झोपे आले का ग ते?
हिमालयाच्या पायथ्याशी मानस सरोवर, जीवनाचा प्रवास करते भीमरावांच्या बरोबर.
हम्म हम्म
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, भीमरावांचं नाव घेते पुऱ्यांच्या दिवशी.
हम्म हम्म.
खूप असतील मनमौजी, लाखात एक भीमराव माझे, लाखात एक फौजी.
हम्म फौजी.
रामकृष्ण हरी जय जय
रामकृष्ण हरी करा ना.
कसं करतो? अरे वा.
नाचो
छान छान छान.
नाचो.
आजीला बघितलं तर आनंदच झाला होला बघ ना. हा हम्म.
नाचो नाचो नाचो.
आम्हीलाच काढावं लागेल डबा.
रा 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 जरा घेते लवकर.
एक मिनिट एक मिनिट थांब.
थांबाय थांबाय, असं हात कर.
घाराबाई घाराबाई. काय लावलं?
बाप्पा.
इकडे बघ.
टिक्की टिक्की लावली टिक्की.
हा.
तेजू, तो हात कर इकडं.
त्यांना वाटलं
तू तू नाही घातलं का अजून? तरी दाखव, आम्ही समजून घेऊ, दाखव.
पूनमचा हात मी देते. पूनम थोड्या वेळ.
वेटिंगला आहे, वेटिंगला.
सई बाई ग बाई, यात सैवार मांडील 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 मांडील.